मित्रांनो, आज आपण आदित्य राणूबाई याचा दुसरा भाग पाहणार आणि ऐकणार आहोत. जर तुम्ही भाग पहिला पाहिला नसेल तर त्याची लिंक मी पिन कमेंटमध्ये दिली आहे, तेव्हा तो भाग नक्की पहा. ब्राह्मण प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच लेकीने बसावयास पाट दिला. पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उतरंडेचे 6 मोती आणले. 3 आपण घेतले व 3 वडिलांच्या हातात दिले. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोने मुलींचा समाचार विचारला. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली. जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितले. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तिथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पळीला उभा राहिला आहे. त्या परसदारांना घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेव खाऊ घातलं, कोहळा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेनं जात असताना सूर्यनारायण माळेच्या रूपानं आला व हातातला कोहळा काढून नेला. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? दैवाने दिलं पण कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. नाव माखू घातलं, नेसायला पितांबर देऊन जेऊ खाऊ घातलं. काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितली. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट आईला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. मित्रांनो, या पुढचा भाग आपण पुढच्या रविवारी पाहणार आहोत. धन्यवाद.